नमस्कार, अलका रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे शेपूची भाजी. शेपूची भाजी, मिरच्या, लसूण आणि डाळ घेतली आहे. मुगाची डाळ भिजवून घ्यायची. शेपूची भाजी मी कापून घेतली आहे, अशी कापायची बारीक. तेल टाकून घ्यायचे, तेल टाकायचे ह्याच्यात कढईत शेपूची भाजी करायला. मिरची लसूण जाड जाड वाटून घेतलं आहे. आता हा आपल्याला तेलात टाकायचा आहे. हिरवी मिरची मी जाड जाड वाटून घेतली आणि थोडीशी जास्तच घेतली, थोडी तिखट करायची आपल्याला. चांगली फ्राय करून घ्यायची आपल्याला. फ्राय झालेली आहे. फ्राय झाली तर आपल्याला मुगाची डाळ टाकायची. मुगाची डाळ टाकल्यावर आपल्याला थोडी हळद टाकायची आहे. शेपूची भाजी टाकायची. शेपूची भाजी टाकून झाली, थोडं मीठ टाकायचे. भाजी थोडी हलवून घ्यायची आपल्याला. दहा ते पंधरा मिनिटच ठेवायचे, जास्त नाही ठेव. मीठ मीठ या भाजीला थोडं कमीच टाकायचं, मीठ जास्त होतं याच्यामध्ये. भाजी झालेली आहे, आता मस्त झाली आहे. तुम्ही पण ट्राय करा. थोडी मी झणझणीत बनवली. गॅस बंद करायचं. शेपूची भाजी तयार झालेली आहे.